महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचे दोन्ही जी आर रद्द केले किंवा रद्द करायला त्यांना भाग पाड़ले आणि त्यासाठी म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या मराठी जनतेचं अभिनंदन करीन सर्व बाजूनी तो जो रेठा आला आणि त्याच्यातनं आज सरकारला खरं तर काही गरज नसताना हा खरं तर विषय आला होता परंतु तो विषय रद्द झाला ज्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या अनेक मराठी जणांचे तर आभार मानीनच पण त्याचबरोबर मी अनेक साहित्यिक त्याचबरोबर काही मोजके कलावंत त्याचबरोबर मराठी वर्तमानपत्राचे आणि मराठी टेलिव्हिजन चॅनलच्या सर्व पत्रकार आणि संपादकांचे मी आभार मानतो हा विषय जेव्हा निघाला त्यावेळेला हा काही विषय क्रेडिटचा नाहीये पण हा विषय ज्यावेळेला निघाला सरकारकडनं त्यावेळेला सर्वप्रथम आम्ही त्याला विरोध केला पत्रही आम्ही तुम्हाला मागच्या पत्र मी तुम्हाला वाचून दाखवली होती आणि ती पत्र ज्यावेळेला गेली आणि वातावरण जसं जसं तापायला लागलं त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये इतरही सगळे राजकीय पक्ष त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शरद पवार साहेबांची इतरही इतर राजकीय पक्ष जे आहेत महाराष्ट्रामधले आहेत संघटना आहेत याने देखील त्याला पाठिंबा दिला आम्ही पंधरा पाच तारीख मोर्चाची जाहीर केली होती खरं तर सहा केली होती मग ती पाच केली कारण सहा तारखेला आषाढी एकादशी असल्यामुळे आणि हा जर मोर्चा निघाला असता तर मला असं वाटतं ना भूतो असा मोर्चा हा निघाला असता जे साधारणपणे सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे जी लोक आहेत त्यांना कदाचित तो संयुक्त महाराष्ट्राचा काळ आठवला असता आणि तसंच त्याच प्रकारचं वातावरण एक महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि मराठी ताकद काय आहे हे देखील राज्यकर्त्यांना कळलं मराठी माणूस एकवटला की काय होतं हेही देखील कळलं त्याच्यामुळे परत असलेल्या भानगडीमध्ये सरकार जाणार नाही अशी मी आशा अपेक्षा बाळगतो खर तर या गोष्टी काही करायची आवश्यकताच नव्हती काही गरजच नव्हती त्या दिवशी मला माझ्याकडे दादा भुसे ज्यावेळेला मंत्री आले त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की माझं आमचं ऐकून तर घ्या तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं मी म्हटलं तुमचं ऐकून घेईन पण ऐकणार नाही आणि या विषयामध्ये कोणतीही तडजोड होणार नाही कारण हे काय आहे हे स्लो पॉयझनिंग आहे हे हळूहळू हळूहळू एक एक या गोष्टी आतमध्ये पेरायच्या आणि ते खास करून महाराष्ट्राच्याच नशिबी येणार बाकीची राज्य कुठची ऐकणार नाहीत आणि हा प्रयत्न तरी करून पाहिला परंतु तो त्यांच्याच मला असं अंगाशी आला आणि त्याच्यातनं तो सगळे जी आर मागे घेतले गेले आता काहीतरी ते समिती नेमतायत कोणाची ती जाधवांची त्यांनी समिती नेमावी त्याचा निर्णय आणावा न आणावा याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही आहे परंतु परत ही गोष्ट होणार नाही एवढी सरकारने नक्की लक्षात ठेवावं असल्या कोणत्याही गोष्टी आम्ही मान्य करणार नाही या होणार नाही आमच्या आम्ही जेव्हा शिक्षण घेतलं किंवा आतापर्यंत जे शिक्षण होतं त्याच्यामध्ये साधारणपणे पाचवी नंतर सहावीपासून हिंदी आणि संस्कृत वगैरे असले प्रकार विषय वगैरे होते परंतु मी त्या दिवशी म्हटल्याप्रमाणे मुळात हिंदी आणण्याचा का ह्यांचा प्रयत्न आहे मला अजूनपर्यंत कळलेला नाही कारण ह्यांना हिंदी येते म्हणून नसेल परंतु हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही जी तुम्ही इतर राज्यांवरती लादावी अशी आणि ही हिंदी एका प्रांताची भाषा आहे त्या प्रांताच्या भाषेच्या मग आमची खरं तर बघायला गेलं तर अनेक त्या ह्याच्यावरती अनेक लोकांनी बोलले होते की उत्तर भारतातले अनेक लोक हे महाराष्ट्रामध्ये नोकरीसाठी येतात खरं तर त्या भारतामध्ये त्या भागामध्ये मराठी शिकवली पाहिजे ते न करता म्हणजे एक दीड दोनशे वर्षापूर्वीची एक भाषा तीन हजार वर्षापूर्वीच्या भाषेच्या वरती वरचड होण्यासाठी प्रयत्न करायला लावतात हे लोक हे मान्य होऊच शकत नाही हे होणार नाही काल माझा काल मला त्या ह्यांचा हा जो निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला आप आप काय करायचं पुढे म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता म्हणाले की आपण एक विजय मेळावा आपण घ्यायला पाहिजे म्हटलं घेऊया म्हणाले मग पाच तारखेला आपण जाहीर केले तर पाच तारखेला घेऊया का म्हटलं पाच तारखेला घेता येईल म्हटलं आता काही ठिकाण मी कडे जाहीर करू नका म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण पाच तारखेला काय करायचं ते तर त्याप्रमाणे पाच तारखेला अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही मी माझ्या सहकार्यांशी बोलीन मग त्यांच्याशी बोलणं होतील माझ्या सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं पाच तारखेचा मेळावा होईल तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे आणि तुम्ही देखील बघितलं पाहिजे अर्थातच मला आनंद आहे या गोष्टीचा की ज्या प्रकारे वर्तमानपत्र आणि टेलिव्हिजन चॅनल तुम्ही पत्रकारांनी आणि अनेक संपादकांनी ज्या प्रकारे हा विषय लावून धरलात मी खास करून तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करीन अशा बाबतीत सर्वजण जागृत असले पाहिजेत आणि कुठे कुठे काय काय गोष्टी घडत आहेत होत आहेत मला असं वाटतं हे महाराष्ट्राला तुमच्या चॅनलच्या वतीने वर्तमानपत्राच्या वतीने कुठे कुठे हे आ, आ, काय गोष्टी मुडतायत हे तुम्ही सांगितलं पाहिजे ज्यावेळेला हा पासचा कुठे करणार आहोत त्याचा निर्णय होईल त्यावेळेला तुम्हाला सांगण्यात येईल हे मागे बंद करण्याचा निर्णय काय काम चालू आहेत ताज्या घडामोडी अस्सल विश्लेषण आणि विश्वासार्ह बातम्या महाराष्ट्रातील गावोगावापासून दिल्लीच्या दिलापर्यंत राजकारण असो समाजकारण क्रीडा मनोरंजन की अपराध सगळं काही मिळेल इथे तुमच्या आपल्या भारत न्यूज वर हो। जिथे बातमी असते खरी स्पष्ट आणि निर्भीड नवे अपडेट्स ताज्या ब्रेकिंग न्यूज आणि लोकांच्या प्रश्नांना देतो आहोत हक्काचं व्यासपीठ आजच सबस्क्राईब करा भारत न्यूज कारण बातमी म्हणजे फक्त बातमी नसते